हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेतच असाल. तर चला आज व्लॉगिंगला सुरुवात करत आहे. तर आज वार आहे गुरुवार आणि माझं आज अकरा गुरुवारचं जे व्रत आहे त्याचं आज म्हणजे आज मी आजपासूनच ते स्टार्ट केलं आहे या गुरुवारपासून. तर म्हटलं चला तुमच्याशी थोडंसं शेअर करावं. तर झालं सकाळी मी जराशी मंडई वगैरे घेऊन आले मार्केटला जाऊन आणि मार्केटला जरा स्वस्त मंडई भेटते, कारण की गुरुवार आणि रविवार हा बाजार दिवस असतो. तसे इरिवारी पण असतात, मंडई असते, पण गुरुवारी आणि रविवारी हे शेतकरी लोक जास्त करून असतात आणि खूप स्वस्त मंडई असते. त्यामुळे सकाळी मार्केटला जाऊनच मी मंडई आणते. आणि मग घरी आले, सगळं आवरलं वगैरे, आंघोळ वगैरे केली आणि मग झाडून वगैरे काढते आणि घर स्वच्छ करत आहे. आणि गुरुवार अकरा गुरुवारचं व्रत सुरू करायच्या आधी ना घर पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं. जसं आपण सणासुदीला वगैरे करतो त्याप्रमाणे सगळं घर स्वच्छ करायचं आणि पूजेला गुरुवार पकडायचा. तर फरशी वगैरे सगळे पुसून वगैरे झाली. तर हे बघ तुम्ही बघितलं ते प्रमाणे मी सनी फिनॉईल वापरते, तर ते खूप छान आहे आणि छान म्हणजे पावसाळ्यामध्ये ते त्या त्याचा जास्त उपयोग होतो, कारण की माशा वगैरे बसत नाहीत आणि खूप छान ते युजफुल पडतं. तर चला देवपूजा करायला मी आले आणि पहिल्यांदा मला पटपट सगळी देवपूजा वगैरे करून घ्यावं. आणि माझ्या जे मंदिर आहे त्याच्यामध्ये भरपूर अशी स्पेस आहे, त्याच्यामुळे मी पूजा खाली न मांडता मंदिरामध्येच मांडली आहे. तर तुमच्याकडे जर स्पेस असेल तर तुम्ही मांडू शकता, नसेल तर तुम्ही खाली पण मांडू शकता. तर माझी लहान मुलगी असल्याकारणाने सारखं येतं जातं लात वगैरे लागेल, त्याच्यामुळे मी वरतीच मांडली. तर मी ते सगळी स्वामींची पूजा वगैरे करण्यासाठी म्हणजे पहिल्यांदा म्हणलं स्वच्छ करावं, त्यामुळे ते भैया पावडर आहे आणि चांगलं सगळे देव स्वच्छ करत आहे. माझ्या देवघरात जास्त देव नाही आहे, थोडेच देव आहेत, त्याच्यामुळे मी मंदिरात पूजा मांडणं योग्य ठरवलं. कारण की फक्त बाळकृष्ण, गणपती बाप्पा आणि ज्या आपल्या हे आहेत लक्ष्मी मातेच्या ज्या कवड्या आहेत त्याच आहेत, जास्त देव नाही आहेत. तर स्वामींना मस्त असं स्वच्छ छान असं करून घेतलं आणि बाजूला ठेवलं, कारण की नंतर त्यांची विधिवत व्यवस्थित अशी पूजा करून घ्यायची. तर कवड्यांचं उपायाबद्दल तर मी सांगितलंच आहे की कवड्या ह्या समुद्र समुद्रमंथनातून निघालेली एक कवडी आहे, त्याच्यामुळे त्याला लक्ष्मी मातेचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे सात कवड्या मी त्याचे पूजन करते केले आहे आणि ते पण ठेवले आहे तांदळामध्ये ठेवायच्या.
आणि त्याने तुमच्या घरामध्ये सुखशांती, धनद दौलत आणि चांगलं सुखसंपत्ती येते. आणि त्याच्यानंतर ती कमलगट्ट्याची माळ पण मी त्याच्यावरती ठेवली. आणि चला स्वामींना अभिषेक घालून घेते. तर स्वामींना आपलं पंचामृताने अभिषेक वगैरे घालून घ्यायचा, परत साध्या पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आणि त्याच्यानंतर व्यवस्थित असं स्वच्छ फडक्याने पुसून वगैरे घेऊन त्यांना स्थापन करायचं, जे त्यांचं म्हणजे जे आपण गादी वगैरे त्यांची ठेवली आहे त्याच्यावरती. नंतर हिना अत्तर जे स्वामींचं अति प्रिय आहे ते लावलं आणि मग गंध लावलं, अष्टगंध लावलं आणि त्याच्यानंतर हार आणि टोप वगैरे घालून घेतला स्वामींना. आणि त्यांचं आवडतीचं फुलं फुलं वगैरे ठेवून त्यांची आरास वगैरे केली. आणि नंतर तिथे एखादं डाव्या बाजूला फळ तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर फळ तुम्ही ठेवू शकता डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला घंटी. तर घंटी माझी नेहमी उजव्या बाजूलाच असते, त्यामुळे मी तिला तिथेच ठेवली. त्याच्यानंतर एक तुपाचा दिवा मी तिथे लावलेला आहे स्वामींपाशी. आणि स्वामींचं प्रिय फूल म्हणजेच सोनचाफा, जे पिवळं पिवळा चाफा, तो पण वाहून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर मी असं खाली एक पाट ठेवला, त्याच्यानंतर पिवळं वस्त्र असं ठेवलं, कारण की स्वामींना पिवळा रंग हा खूप प्रिय आहे, त्याच्यामुळे पिवळं व वस्त्र ठेवलं आणि त्याच्यामुळे थोडेसे फुलांच्या पाकळ्या वगैरे टाकल्या आहेत. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही टाकू शकता, नाही टाकल्या तरी काही हरकत नाही. आणि नंतर त्याच्यावरती मी जे आपली स्वामी समर्थ श्री सारामृत जे आहे, स्वामी चरित्र सारामृत, ते ठेवलं आहे आणि एक माळ. तर या पूजेसाठी अकरा गुरुवारच्या पूजेसाठी अकरा आपल्याला अकरा माळी जप करावा लागतो आणि त्याच्यानंतर तारक मंत्र तोही अकरा वेळा म्हणावा लागतो. आणि आपलं जे स्वामी समर्थां महाराजांची जी आपली पोथी आहे सारामृत आहे, त्याचं एकवीस अध्यायाचं पारायण, अखंड पारायण करावं लागतं, एक पारायण करावं लागतं. असे अकरा गुरुवार करावं लागतात आणि शेवटी अकराव्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. आणि चला तर मग संकल्प घेऊया. संकल्प वगैरे मी घेतला तर थोडा हळदी कुंकू वगैरे घ्यायचं, अक्षता घेतले, फूल घेतलं आणि आपलं तुम्ही जे तुमचं नाव वगैरे आहे ते सगळं सांगायचं, तुमची इच्छा बोलायची आणि त्याच्यानंतर ते सगळं पाणी जे आहे ते तामणामध्ये सोडून द्यायचं. आणि नंतर न थोडंसं परत एक्स्ट्राचं पाणी थोडं टाकून सगळं ते हातातलं जे काय आहे आपलं अक्षदा वगैरे सगळं त्या पाण्यामध्ये टाकायचं आणि ते पाणी सगळं तुळशीला वाहून द्यायचं. त्याच्यानंतर आपण पूजेला सुरुवात करतो आहे आणि पहिलं मी माळ जपते. तर हे टायमिंग सकाळचं आहे, तर मी सकाळी माळ जपते जप केला आणि नंतर संध्याकाळी मी जे तारक मंत्र आहे ते त्याचं पठण केलं आणि जे सारामृत आहे आपलं ते ते त्याचं वाचन केलं. तर तुम्ही दिवसभरात कधी पण करू शकता, फक्त बारा ते साडेबारा हा जो टाईम आहे त्या टाईममध्ये तुम्ही करू शकत नाही. तो टाईम आपल्या सगळ्यांना माहिती की श्री गुरुदत्तांचा तो ह्याचा टाईम असतो, त्याच्यामुळे आपण त्यावेळेस करू शकत नाही. तर बारा ते साडेबारा हा टाईम सोडून आपण इतर वेळी कोणत्याही वेळी आपण करू शकतो, त्यामुळे तुमच्या सोयीनुसार तुम्ही करू शकता. तर तारक मंत्राचं पठण वगैरे झालं, त्याच्यानंतर हे जे नि नित्यसेवाचं जे पुस्तक आहे त्यातील जो नित्यसेवेचं थोडासा भाग आहे तो वाचून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपण सारामृताला सुरुवात करायचं. सारामृत वगैरे वाचून झालं, त्याच्यानंतर आरती वगैरे झाले आणि स्वामींना शिऱ्याचा नैवेद्य दाखवला होता, गोड वगैरे काहीतरी करायचं. आणि त्याच्यानंतर मी पूर्ण स्वयंपाक वगैरे करून घेतला, कारण खूप उशीर झाला होता, साडेआठ पावणे नऊ झाले होते. तर मी स्वयंपाक वगैरे करून घेतला पटपट, म्हणजे मी पूजेला बसायच्या आधीच स्वयंपाक थोडासा उरकून घेतला होता. आणि नंतर ना मी नैवेद्य वगैरे दाखवला. अशा पद्धतीने माझं पारायणाचा पहिलं पारायण म्हणजे पहिला दिवस अकरा गुरुवारातला पहिला गुरुवार हा पूर्ण झाला आणि स्वामींना नैवेद्य.